नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणं हे देशासाठी धोकादायक आहे, असे उद्गार खासदार शरद पवार यांनी काढलेत. मात्र राष्ट्रवादी काँग्रेससाठी मोदी धोकादायक वाटत असावेत म्हणून खासदार शरद पवार यांनी हे विधान केलं असावं, असा टोला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लगावला. Kolhapur आत ते पत्रकारांशी बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रचारसभेला उपस्थित राहण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शनिवारी Kolhapur आत आले होते. यावेळी त्यांनी पत्रकारांशी बोलताना खासदार शरद पवार यांचा समाचार घेतला. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणं हे देशाला धोकादायक वाटत आहे, असं विधान करणाऱ्या खासदार शरद पवार यांना उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी चोख प्रत्युत्तर दिलं.
शरद पवारांकरता धोक्याचं आहे ते, म्हणजे त्यांच्या पक्षाकरता धोक्याचं आहे. त्यांचं जे काही आता सगळं त्यांच्या पक्षाची जी परिस्थिती आहे त्याच्याकरता धोक्याचं आहे, त्यामुळे त्यांनी वैयक्तिक म्हटलेलं आहे.
केंद्र सरकारनं कांद्यावरील निर्यातबंदी उठवली आहे. केंद्राच्या निर्णयामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा फायदा झालाय, त्याचंही राजकारण विरोधक करतायत, असा आरोपही उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी केला.
निर्यात बंदी झाल्यानंतरही सातत्याने केंद्र सरकारने कांद्याची खरेदी केली आणि दरवेळेस निर्यातीची लिमिट ठरवून वारंवार निर्यातीची परवानगी देखील दिली आणि आता तर खूप मोठी परवानगी या ठिकाणी दिलेली आहे. विरोधकांना शेतकऱ्यांची घेणं देणं नाही आहे, आपला एक मुद्दा संपला याचं दुःख आहे त्यांना, शेतकऱ्यांना भडकवता येणार नाही याचं दुःख आहे. त्यामुळे खरं तर त्यांनी आनंद व्यक्त करायला पाहिजे होता की बाबा आता शेतकऱ्यांचा कांदा निर्यात होणार आहे. त्यांनी आनंद नाही व्यक्त केला, ते दुःख व्यक्त करतायत. त्यामुळे त्यांना शेतकऱ्यांची घेणं देणं नाही, त्यांना केवळ राजकारण करायचं आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रचारसभांमुळे राज्यात महायुतीच्या उमेदवारांच्या विजयाची वाट सोपी होतीये. Kolhapur हातकणंगलेमधील दोन्ही उमेदवार नक्कीच प्रचंड मताधिक्य मिळवून विजयी होतील, असा विश्वासही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे.
लोकांची खूप मोठ्या प्रमाणात मागणी होती की या ठिकाणी ही सभा झाली पाहिजे आणि त्यामुळे एक विशेष विनंती माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील पी एम साहेबांना केली आणि त्यांनी ही सभा दिली आहे. आणि मला विश्वास आहे की जनतेचा आशीर्वाद हा Kolhapur असो की महाराष्ट्रातला कुठलाही भाग असो, मोदीजींना मिळणार आहे.